तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे आपल्या गावामधला. तर गावातील जे गणपती विसर्जन आहे ना, तर भाऊ आपला मंडळ आहे आणि फुल राडा भाऊ. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा, खतरनाक राडा. हा.
तबीयत तो रंगीन है, पर तू मोहब्बत की तौहीन है.
याला म्हणतात ना भावा गावातला राडा. चला मग. भावांनो, याला म्हणतात गावातला राडा. मग काय भावा. तर मित्रांनो, आता चाललो आम्ही आमचा गणपती म्हणजे आमचा मंडळाचा गणपती उठवायला. आतापर्यंत सार्वजनिक गण गणेश मंडळाचा होता. तर आता बा खतरनाक राडा, इथं पण राडाच करू, नुसता राडा रे भाई, नुसता नांदगुळा डान्स.
करण निलंगा.
तर मित्रांनो आता डान्स वगैरे खूप झाला, आता बाप्पाचा टाइम झाला विसर्जन करायला न्यायचा. तर आता बाप्पाला आम्ही ट्रॅक्टरमध्ये टाकतो. चला आपण बघूया आता ट्रॅक्टरमध्ये बाप्पा टाकायचा.
गजानन महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विश्रांती, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय लंबोदर पिसावे वादरे मान कामना पूर्ती. जय देव जय जय कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम विजय मोरया रे बाबा मोरया रे मोरया रे बाबा मोरया रे मोरया रे बाबा मोरया रे.
विटाळा या गावात गणेश भाऊचा व्हिडिओ असेच चालावे, त्याला सपोर्ट करा, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. गणेश भाऊचा असाच व्हिडिओ चालू द्या. जय गणपती बाप्पा मोरया. बस.
ए दमको.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा अरे गणपती बाप्पा.
तर मित्रांनो बाप्पाला आम्ही आता ट्रॅक्टरवरती ठेवलेला आहे. आता आम्ही चाललो तळ्यावरती. चला तुम्हाला तळ्यावर विसर्जन सर्व काही दाखवणार आहे. चला तर मित्रांनो सर्वात पहिले जे बारके बारके पोट्टे आहे ना, डुबल बिबल म्हणून सरायला काढू राहिलो, एका एकाला काना खाला खाली मारू मारू. हे असे बारके डुरके पोट्टे घ्या लागत नाही. बुलड बिल्ड आमच्यावर नाही ते भाऊ काढू राहिलो, मंडळ खाली करू राहिले सगळे.
हा बरं भाऊ घेतलं ना. डरडा नागडा डरडा नागडा मोरया.
बरोबर बनाय वाटा नाही आपण व्हिडिओ बाप्पा चालले.
हा मोरया रे मोरया रे बाबा मोरया रे मोरया रे बाबा मोरया रे मोरया रे बाबा मोरया रे. डन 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 डन. पोट्टा आहे ना, ते कोणाला कोण नाही, मला तर कसंच नाही. आता चालला आम्ही तळ्यावर. एक बी डुबलं ना तर डुबलं. हे टाकल्याला पहिले डुबव तुम्ही येले. ते बोध्या कुठं आहे? त्याला डुबवतो. याले बी डुबवतो तुम्ही. मग काय मोरया. तर मित्रांनो तुमच्यासाठी मी खाली उतरलो ट्रॅक्टरच्या, कारण व्ह्यू घ्या लागते भाऊ, कारण व्ह्यू मजा भाऊ राडा विषय हार्ड. मला नाही माहिती तुम्ही काय काय बोलताय. चला पण तरी पण चला चलो. तर मित्रांनो पाठीमागं पहा तुम्ही, नदी खतरनाक वाली आहे. गाडी काय होते माहिती नाही, पण आता काय होणार, ट्रॅक्टर निघते का नाही? निघते निघते निघलं निघलं निघलं. तर वाट खूप वळणाची आहे आणि आमचे ड्रायव्हर खतरनाक आहे आणि बाप्पा हल्ले नाही पाहिजे भाऊ. तर वाहन वाट पाहू शकता, वाट किती खतरनाक आहे. चक्का जर गेला ना थोडासा पण तर विषय लय गोल आहे. आमचं ट्रॅक्टर डायले खोल आहे. पुढं सार्वजनिक गणेश मंडळाचा गणपती आहे आणि पाठीमागा आमचा गणपती.
का नारळ तुम्ही खाता का नारळ? तुम्ही कधी खाल्ला नसाल. तुम्ही नारळ कधी खाल्ला का? खाल्ला नाही तुम्ही. मग मी म्हणतो ट्रॅक्टरवर.
तर या बोध्या कुठे आहेत त्या बोध्या? या बोध्यामुळं परत मला ट्रॅक्टरमध्ये यायचं काम पडलं. हे सर्व पोट्टे खाली उतरून राहिले म्हणून भाऊ मी बी आलो ट्रॅक्टरमध्ये. असू द्या जाऊ द्या काही नाही, शांत प्रकारे जाऊ आता तळ्यावर, करू बाप्पाचं विसर्जन. तर चला मग आता डायरेक्ट तळ्यावर जाऊ. तर मित्रांनो पुढे बघू शकता तुम्ही, आम्हाला जंगल लागलेलं आहे. जंगलाच्या पलीकडे तळा आहे. आता आम्ही चाललो आणि आपले सर्व मित्र परिवार शांत प्रकारे बसलेले आहे. फक्त मंगा भावा मंगा भावा विषय हाड आहे. अमोल भाऊ छोटा गणपती घेऊन चालला. गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा. अमोल. तर मित्रांनो आता पोहोचलो आम्ही तळामध्ये, म्हणजे तळाव म्हणजे आपलं तळाव असते ते पाण्याचं डुबडुब करायचं. तर आता पाठीमागं बघू शकता सार्वजनिक गणेश मंडळाचा ते गणपती गेला आहे. ते पोरं सोरं सर्वजण मोठे आहेत. तर त्यानंतर आता आम्ही पण येणार आहे. तर आता बघू शकता पाठीमागं तळं किती मस्त आहे आणि सर्वजण पोहू राहिले. आता आम्ही करणार आहे, पण त्याचा उद्या त्यानंतर आपण करू. चला आपण विसर्जन बघू आता.
तर मित्रांनो, आता आरती वगैरे सर्व काही झालं. आता बाप्पाला आम्ही विसर्जन करायला आतमध्ये तळ्यामध्ये नेणार आता. चला तुम्हाला दाखवतो. आणि आपलं पण डुबुक डुबुक राहणार आहे छोटंसं, टिबिक टिबिक असं पोहणार नाही एकदम, कारण पोहता येत नाही भाऊ मला. आतापर्यंत जे सर्व काही व्हिडिओ तुम्ही बघत आहे ना, ते आपल्या निलेश भाऊने काढलेलं आहे, छान प्रकारे काढलेलं आहे. तर भावांनो, आता दाखवतो तुम्हाला सैराटवाली स्विमिंग, अशी डायरेक्ट उडी मारतात. चला. तर मित्रांनो बघू शकता खाली खूप मोठं हे आहे, दर्या आहे, पण तुमच्या भावाला काही पोहणं नाही, त्याच्यामुळं मारणार आहे. आपण कोणत्याला कुठेतरी पाहू, डाबूक डुबूक करू. तर चला तर आता विसर्जन बघू. आता तिकडे सर्वजण विसर्जन करणार आहे बाप्पाचं. तर मी तो सर्वांचा शूट घेतो. तर मित्रांनो बघू शकता खाली खतरनाक खाई आहे आणि माया भाऊ मारायला आता उडी. हा महाराज. तर भावांनो, तुमच्या भावात जोश नाही, कारण तुमच्या भावाला पोहणं नाही, मी काय मारणार नाही. तर चला आता बाप्पाचं विसर्जन तिकडे आहे, चला पाहू आपण.
पाणी पिऊन येऊ आपण, चल.
तर मित्रांनो बाप्पाचं विसर्जन झालं, आता आमचं राहिलं, पण तुमचा भाऊ कसं पाहून नसल्यामुळं इथं बसून आहे. आता आपली पुरी गँग नाही का उड्या मारणार एक एक करून तुम्हाला सर्व दाखवतो. चला मग, ए चला रे, ए मुतू नको कोकणीच्या. तर पहिल्या सर राजभाऊ चल रे. हा
भैया चल.
तर आता आले आपले महेश भाऊ, आले बोल बंद नको. तुझ्या मायला. तर मित्रांनो मी काय पोहत नाही, आजचा ब्लॉग इथंच संप करतो. आणि आता चाललो आम्ही घरी, सर्व ट्रॅक्टर करू. चला बाय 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 बाय, भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.